मस्त अशी आपण चिक्की बनवून घेतलेली आहे, इथे पाहू शकता तुम्ही. हे पहा, हे आपण आता काढून घेऊया. किती छान झाली आहे. सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.
नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चिक्की. त्यासाठी मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत, हे पाहू शकता. हे एक किलो शेंगदाणे असतील किंवा एक किलोला थोडे कमी असतील, मी काय याचं वजन केलेले नाही कारण हे आपले घरचे शेंगदाणे आहेत. छान ह्यांना आपण भाजून ह्याची सालपाटं काढून घेतलेली आहेत. सोबतच इथं मी इलायचीची पावडर घेतलेली एक मोठा चमचा, आणि इथं मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. इथे पाहू शकता, हा एक किलो गूळ मी खिसून घेतलाय, म्हणजे असं चाकूने साळून त्यातला अर्धा किलो इथं घेतलाय. लागल्यास आपण ह्यातनं परत घेऊया. आणि आता आपण ह्याची चिक्की बनवणार आहोत. चिक्की बनवण्यासाठी मी अशा अख्ख्या शेंगदाण्यांची पण बनवू शकते, पण ती आता न बनवता मी ह्यांना थोडेसे मोठे मोठे बारीक करून घेणार आहे मिक्सरला, म्हणजे कसं थोडा तुकडा करून घेणार आहे आणि तशी चिक्की बनवणार आहे. कारण आता खूप थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये ही जी चिक्की आहे खायला पौष्टिक, खूप पौष्टिक तर असती आणि थंडीमध्ये हे खाल्ल्यामुळे शरीरात छान उष्णता निर्माण होते. आता आपण ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. इथे पाहू शकता, असं आपण करून घेतलंय, थोडंसं मोठं थोडंसं बारीक, आणि असंच आता सगळा कूट करून घेणार आहे मी. छान आपला हा कूट वाटून झालेला आहे. आता आपण ह्याच्यासाठी गुळाचा हा पाक करून घेऊया. गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे तापायला. आता त्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकून घेऊया. हे पाहू शकता, तुपाने छान चकाकी येते जी काय आपण चिक्की बनवणार आहोत त्याला, आणि खूप छान लागते खाण्यासाठी. हे पहा, तूप छान वितळलं आपलं की आता आपण गूळ टाकून घेणार आहोत. आता ह्यातच आपण हा गूळ टाकून घेऊया अर्धा किलो. आणि हा गूळ आपल्याला ह्याच्यामध्ये वितळून घ्यायचा आहे आणि तुपामध्ये टाकल्यामुळे लगेच वितळला जातो, हे पाहू शकता. आणि ह्या गुळाचा आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. इथे पाहू शकता, आपण थोडासा बारीक गॅसवरती हा पाक बनवून घ्यायचा, ज्यामुळे हा गूळ छान वितळला जातो. इथे पाहू शकता हा मी गूळ कसा वितळवते. आणि हे गूळ वितळत असतानाच आपल्याला दुसरी पण तयारी करायची. पाक तयार होतोय तोपर्यंत आपल्याला ज्याच्यावरती हे सारण वतून घ्यायचंय ह्याला थोडं तूप लावून घ्यायचं आपल्याला अशा पद्धतीत, म्हणजे कसं ह्या लाटण्याने आपण पांगवणार आहोत त्यामुळे लाटण्याला पण लावून घ्यायचं आणि सोबतच ह्या पाटाला पण लावून घ्यायचं आपल्याला, ज्यामुळे आपण ह्याच्यावरती पांगवू शकतो आणि चिकटणार नाही. हे पाहू शकता, हा पाट आपला भाज्यांचा आहे आणि स्वच्छ आपण धुतलेला पाट आहे, त्यामुळे ह्याच्यावरती मी आता हे सगळं पांगून घेणार आहे. तुम्ही पोळपटावर पण करू शकता, पण पोळपटावरती गोल होतं आणि आपल्याला त्याच्या भरपी पाडायला थोडासा प्रॉब्लेम वाटतो, त्यामुळं ह्या पाटावर केल्यामुळे एकदम मस्त अशा चौकोनी भरप्या होऊ शकतात. हे पाहू शकता, हे तयार करून ठेवायचं आपल्याला. इथे पाहू शकता कसं मस्त आता हा गुळ वितळलाय आपला पूर्णपणे आणि उतळून वरती आलाय. आता ह्याला आपल्याला बारीक गॅस करून ढवळत राहायचं, जेणेकरून हे बुलबुले खूप वाढलेले आहेत, ते थोडासा पाक शिजवून घ्यायचा आणि हा पाक एक तारी व्हायला हवा. हा आता पातळ आहे. आता आपला पाक तयार झाला की नाही हे आपण कसं पाहायचं, तर आपण थोडंसं याच्यामध्ये असं टाकून बघायचं. हे पाहू शकता. आणि असं टाकल्यानंतर ना हे आपण असं घ्यायचं. हे पाहू शकता ह्याची कशी गोळी तयार होते. हे आता हा पाक छान तयार झालेला आहे आपला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे. हे पाहू शकता, ह्यात मी आधी हा इलायचीची पावडर टाकत आहे आणि सोबतच आता आपण हे शेंगदाणे पण टाकून घेऊया. मी गॅस बंद केलेला आहे. सगळे शेंगदाणे आपण ह्यात टाकून घेतले आणि हे छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला आता हे गुळामध्ये. हे मी छान आधी हलवून घेते. हे ते पाहू शकता, हे छान आता आपण हलवून घेतले हे सगळं बॅटर. आणि आता हे गरम गरम आहे तोच आपल्याला पाटावर टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं मी काढून घेते इथं ह्याच्यावरती सगळं बॅटर आपल्याला ह्याच्यावर काढून घ्यायचं आहे. हे पहा, आता ही कढई आपण भिजायला टाकायची. आता हे आपण थोडंसं पाण्याचा हात लावून घेणार आहोत आणि असं दाबून घ्यायचं आपल्याला, म्हणजे इकडं सगळं इकडं लावून घ्यायचं असं, कारण आता एवढं सगळं लाटण्याने होणार नाहीये म्हणून साठी. आणि आता आपल्याला लाटण्याच्या मदतीने ह्याला असं लाटून घ्यायचंय. हे ते पाहू शकता, हे सगळं सेप करून घ्यायचंय. मी हे सगळं करून घेते आणि नंतर दाखवते.
इथे पाहू शकता आपण मस्त असं आता ह्याच्यावर लाटून घेतलेला आहे आणि हे किती जाड आहे तुम्ही पाहू शकता. चिक्कीचा भाग सगळीकडनं आपण एकसारखं लाटलेलं आहे. आता आपल्याला ह्याला कटिंग करून घ्यायची आहे ह्या चिक्कीची आणि मग हे थंड होऊन द्यायचं आपल्याला. आता आपण हे चाकूच्या साहाय्याने कटिंग करूया. पोळपट हा म्हणजे पाट खूप फिरत आहे इथं गरगर, त्यामुळे मी इथं खाली फडकं मांडलेलं आहे, हे ते पाहू शकता. आता आपल्याला ज्या साईजमध्ये चिक्की हवी आहे त्या साईजमध्ये आपण ह्याला काट मारून घेऊया. हे ते पहा, मी चाकूच्या साहाय्याने इथं काट करून घेत आहे. असे असेच हे करून घेते. नंतर ना हे असे पडणार नाही आपल्याला. आता गरम आहे तोच हे असं करून घ्यायचंय. मी हे करून घेते. असे काट मारून झालेत. आता आपल्याला असे पाट काट मारायचे. इथे पाहू शकता सगळ्या चिक्कीला आपण असे काट मारून घेतलेले आहेत. आणि आता ही चिक्की आपल्याला थोडीशी हडकून द्यायची. हे पाहू शकता, मी एक काढून दाखवते तुम्हाला ही कशी झालेली आहे. ह्याची साईज एवढी आहे. आता ही चिक्की आपण थोडीशी हडकून देऊया.